अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा तालुक्यामधील चुरणी जिल्हा परिषद शाळा येथे 1 ते 7 वर्ग असून या ठिकाणी फक्त 3च शिक्षक आहेत. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना एकाच वर्गामध्ये 2 ते 3 वर्गातील विद्यार्थी एकत्र बसविण्यात येत आहे, अशी धक्कादायक माहिती पुढे आलेली असून त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. या प्रकारामुळे शाळा व्यवस्थापन समिती व गावातील नागरिक संतप्त झालेले असून गावातील नागरिक शाळा व शाळा व्यवस्थापन समिती यांनी शाळेत धाव घेतली. त्या ठिकाणी त्यांना एकाच वर्गामध्ये 2 ते 3 वर्गातील विद्यार्थी एकाच ठिकाणी बसविण्याचा गंभीर प्रकार दिसून आला. त्यामुळे या गावातील विद्यार्थी यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. सध्या चुरणी येथे 141 विद्यार्थी असून या ठिकाणी फक्त 3 शिक्षक आहेत व एक मुख्याध्यापक असे 4 शिक्षक आहेत. नियमानुसार या ठिकाणी कमीत कमी 7 ते 8 शिक्षक असायला पाहिजेत, मात्र या ठिकाणी फक्त 3च शिक्षक असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे. तरी चुरणी येथील शिक्षकांच्या जागा त्वरित भरण्यात याव्या या मागणीसाठी गावातील नागरिकांनी शाळेकडे धाव घेतलेली आहे. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकारी आशिष टाले, उपसरपंच रवी सेमलकर, गानू बेठेकर, रंजना अलोकार, शांता बेठेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर येवले, नरेंद्र टाले, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष यावेळी उपस्थित होते. चुरणी येथे 141 विद्यार्थी असून 3 शिक्षक व एक मुख्याध्यापक असे एकूण 4 शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत. नुकतीच या ठिकाणावरून शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे या ठिकाणी शिक्षकांची संख्या कमी झालेली आहे. त्यामुळे 2 वर्गातील विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी बसविण्यात येत आहे. अध्यापनाचे कार्य सुरू आहे. गावातील काही D.Ed व B.Ed सुशिक्षित व्यक्तींना बोलावून आम्ही त्यांची मदत घेतो, अशा प्रकारे अध्यापनाचे काम सुरू आहे, अशी माहिती गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती चिखलदरा रामेश्वर माळवे यांनी दिली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.